नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला पण जर रोज भाजीसाठी काय बनवायचे असा प्रश्न पडत असेल तर त्यासाठी आपण रोजच्या भाज्यांची सिरीज चालू करतोय. याआधी पण आपण या चॅनलवर वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत सोयाबीन मसाला. अशा प्रकारे सोयाबीन बनवलात तर नॉनव्हेजची चव देखील विसराल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप मोठ्या आकारातील soya chunks घेतले आहे. एका भांड्यामध्ये पाणी गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घातले आहे. आता यामध्ये soya chunks घालून गॅस बंद करूया आणि 10 ते 15 मिनिटे याला असेच भिजत ठेवू, म्हणजे हे मऊ होतील. तोपर्यंत आपण यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. मी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, एक मोठा कट केलेला टोमॅटो, 2 कट केलेले कांदे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून यामध्ये पाणी न घालता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. बघू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झाली आहे. इथे आपण भिजत ठेवलेल्या सोयाबीनच्या वड्या गाळणीमध्ये गाळून घेतल्या आहेत. आता या सोयाबीनच्या वड्यांना हातांनी दाबून राहिलेले एक्स्ट्राचे पाणी काढून घ्यायचे आहे. आता इथे कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले आहे. यामध्ये सर्व सोयाबीनच्या वड्या घालून तेलामध्ये परतून घेऊ. यामुळे यातील एक्स्ट्राचे सर्व पाणी शोषले जाते आणि वड्या देखील तुटत नाहीत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातले आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालून चांगले परतून घेऊ. या वाटणाचा रंग बदलेपर्यंत याला चांगले परतत राहायचे आहे. आता बघू शकता या वाटणाचा रंग बदलला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालू. पाव चमचा हळद, 1 चमचा बॅडगी मिरची पावडर, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा मीठ घालून सर्व मसाले वाटणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
आता या ग्रेव्हीमध्ये 1 कप गरम पाणी घालून पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये soya chunks घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता यावर झाकण ठेवून याला 5 मिनिटे शिजवून घेऊ. आणि बघू शकता, आपलं चमचमीत सोयाबीन मसाला शिजून तयार आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करूया. तर तुम्हाला ही आजची सोयाबीन मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.